मी Pratiksha salavi तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या व्लॉगमध्ये. मी तुम्हाला आज दाखवते आमच्या इथे मराठी शाळेमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी सगळ्या लेडीज ज्या आहेत त्या जमा झालेल्या आहेत आणि आता त्यांचे काही काही खेळ घेणार आहेत, तर ते आता बघूयात आपण.
आणि आता शाळेत सगळ्यात पहिले मी माझ्या सबस्क्रायबरना भेटली.
आणि रोजच्या आपल्या स्वयंपाक, चूल मूल या सगळ्यांना किंवा नोकरी, व्यवसाय जे काही असेल या सगळ्यांना बाजूला ठेवून एक छोटासा विरंगुळा म्हणून आपण हा कार्यक्रम आज इथे आयोजित केला आहे. शाळेत आपण पालक म्हणून येतो, मुलांची मस्ती बघतो, सगळं मुलांचे खेळ बघतो. तर आज आपण लहान मुलांसारखं होऊन थोडेसे खेळ खेळूया, म्हणजे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला एक वेगळं वळण लागेल आणि थोडासा एक प्रत्येकाला विरंगुळा होईल, कारण प्रत्येकाच्या मना
सगळ्यात आधी आता इथे उखाणे सुरू होणार आहेत, तर बघूयात आपण नवीन नवीन उखाणे.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, दत्तात्रय रावांचं नाव घेते तुमच्याकरता स्पेशल.
उभी होती मळ्यात, नजर गेली तळ्यात, उमेश रावांचं मंगळसूत्र घातलंय मी गळ्यात.
प्रकाश में ज्योति प्रभाकर मेरे जीवन के साथी.
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवली जाते. राकेशरावांचं नाव घेते, सोनू फुलवांचं नाव घेते.
तुम्ही तोपर्यंत नावं तयार करा.
इकडलं शहर तिकडलं शहर, मध्ये माझं गाव. स्वप्नील नावाचं राव नाव घेते. स्वप्नील नाव रावानी नाव घेतलं सोनू माझं नाव. दारात होती तुळस, तुळशीला घालत पाणी, अंकुश रावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
नात्याने पालखीला पित्याने नाव घेते रावणच्या पती या नात्याने.
अगं माईक पोचला नाही तर मध्ये येऊन उभे राहा.
त्याने जवळच पाहिजे त्याला.
भाभी, सुनाव ना, सुनाव ना. भाभी, लो लो लो.
साजन मेरा बसे नदिया ओ पार, मिलना मेरे को जरूरी है. दूध में चावल डालने से खीर बन जाती है, मराठी शाळे में आने से तकदीर बन जाती है.
जे नाव नाही ना घेणार त्यांनी फक्त.
आहोचं नाव घ्या फक्त.
हळदी कुंकवासाठी जमल्या सगळ्या बायका, विणकरावांचे नाव घेते, सर्वांनी ऐका.
सर्व गगनात श्रेष्ठ कालेमणी, कालुराम राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. घेते मी. जास्वंदीच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, जास्वंदीच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, सचिन रावांचं नाव घेते, सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
मंगळ देवी मंगल माते, मंगल देवी मंगल माते, वंदन करते तुला. साईनाथरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य देवा.
खेळाकडे वळूया. इच्छुक कोण कोण आहे खेळायला?
तुमच्या मुलांचा हा खेळ खेळून झालाय, आता त्यांना बघायचं त्यांची मम्मी कशा खेळतात.
एक चहाचा प्लास्टिकचा कप आहे, तो आपण तोंडामध्ये पेन घ्यायचा आणि त्या पेनाने तो कप पकडायचा आणि दुसऱ्या लेडीजने सुद्धा तो त्या पेनानेच तो कप पकडायचा आणि दुसरीकडे पास करायचा आहे. असा हा खेळ आहे. आता आम्ही करून दाखवतोय तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे तुम्हाला कळेल आणि त्या लेडीजना सुद्धा कळेल की कसा खेळ खेळायचा आहे म्हणून.
आता पुढच्या खेळाला सुरुवात करायची आहे. हे टेबलावर दोन बॉल दिसतात, ते बॉल त्या मागे राहून उभं राहून त्या बकेटमध्ये टाकायचे. तर कोण कोण जिंकते आता आपण बघूयात, कोणाकोणाला ती संधी मिळते त्या बकेटमध्ये बॉल टाकण्याची आणि कोणकोणते बकेटमध्ये बॉल टाकते ते आपण बघूयात आता. हा खेळसुद्धा आता घेतोय आणि त्यानंतर दुसरेसुद्धा खेळ होणार आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आणि इथे प्रत्येक मुलाची आई तो खेळ खेळत होती, प्रत्येक खेळ खेळत होती. तर त्या मुलांना इतकं मस्त वाटायचं की आपली आई आज खेळते, ते कधी बघत नसतील कदाचित त्यांना खेळताना, आणि आज ते शाळेत त्यांना बघतायत का मम्मीसुद्धा आपली खेळते किती मस्त.
डाऊन झाल्या सगळ्या. बोलण्याचा असर झाला तिच्यावर.
आता आपण हळदी कुंकू करूया आणि मग बाहेर संगीत खुर्ची आणि खो खो घेऊया.
सगळ्या लेडीजसोबत आता खूप एन्जॉय केला आणि अजून पुढे सुद्धा करणार आहोत, तुम्ही बघत राहा. तर आता हे वाण द्यायचं त्यांना प्रत्येकीला डिश आणि फूल. आणि मग हळदी कुंकू झाल्यावर पुढे एक अजून खेळ आहे, तो सुद्धा आपण बघूयात. आता तोपर्यंत प्रत्येकाला हळदी कुंकू करून घेतोयात. रोजच्या घरकामात स्वतःला विसरून गेलेल्या स्त्रिया एक दिवस नक्की वेळ काढत जा आणि स्वतःला सुद्धा वेळ देत जा. आपण खूप कष्ट करतो आणि सर्वांना सांभाळत असतो, सो तुम्ही स्वतःकडे सुद्धा लक्ष द्या. एक दिवस स्वतःसाठी काढा, फिरायला जात जा किंवा असं एन्जॉय करत जा, मस्त वाटेल.
आता एकच खुर्ची राहिली बा.
आणि बघूयात ती खुर्ची आता कोणाला भेटते. आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, शेअरसुद्धा करा. आणि बघूयात आता आपण कोण कोण जिंकतं, यातली कोण लकी ठरते. आता शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजेच तुम्हाला कळेल कोण जिंकलं म्हणून. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी @pratikshasalavi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बाय बाय, thank you. असंच प्रेम राहू द्या तुमचं.